दर्शन घेऊया महाबळेश्वर मंदिराचं. तर सर्व आमची हॅपी कृष्णाई मंदिर. <clears throat> तर खूप मस्त असा व्ह्यू आहे हा सकाळचा.
कांद्यांच्या पाकळ्या वेगळ्या असतात.
कृष्णाई मंदिराच्या समोरून दिसणारा सूर्योदय. पाचशे वर्षापूर्वीचे हे कृष्णाई मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्या हॅपी फॅमिली ग्रुपची पिकनिक आहे त्याचा व्हिडिओ. तर आम्ही पोचलेलो ते म्हणजे महाबळेश्वर मंदिर. तर सकाळी आता नाही केले आहे तरी पावणे सात वाजता इथे आम्ही पोचलेलो आहोत. आणि तिथे महाबळेश्वर जे आम्ही राहायला रूम घेतलं होतं तिथे जवळजवळ आम्ही पावणे सहाला काहीतरी आम्ही तयार झालो वगैरे सर आणि निघालो. तर आता बघूया, दर्शन घेऊया महाबळेश्वर मंदिराचं. तर सर्व आमची हॅपी फॅमिली मस्त सकाळचे एकदम फ्रेश आहेत आणि पाहू शकता. तर बघूया आता मित्रांनो, दर्शन घ्यायला जाऊया. महाबळेश्वर मंदिर सकाळी बंद आहे, त्यामुळे आता कृष्णाई मंदिर आम्ही पाहायला आलेलो आहोत. तर हे आहे मित्रांनो कृष्णाई मंदिर. <clears throat> तर खूप जुनं आहे, त्याची माहितीसुद्धा आपल्याला पूर्ण मित्रांनो देणार आहे थोडक्यात. तर सकाळी सातच्या वेळेमध्ये इथे आम्ही आता आलेलो आहोत. तर मित्रांनो मस्त सकाळच्या पहाटमध्ये शांत वातावरणात. तर मित्रांनो इथून आपल्याला यायला मिळतं, कारण महाबळेश्वर मंदिर आहे तिथूनच आपल्याला सरळ आपण खाली उजव्या साईडून येऊ शकतो. आणि उजव्या साईडला आणखीन इथे पुढे गेल्यानंतर एक रस्ता आहे, त्यानंतर तिथूनच सुद्धा सरळ यायचं आहे आपल्याला. तर खरंच म्हणजे इथे स्ट्रॉबेरीच्या वगैरे शेती आहे, पाहू शकता मित्रांनो. तर ही स्ट्रॉबेरीची शेती आहे मित्रांनो, मस्त. तर बघू आपण आता जाता वेळी स्ट्रॉबेरी घेणार आहोत.
बाईच असा मार, आपलीकडचं पाणी लागल.
मग तेच बोलतोय मी, का ग कांद्यांच्या पाकळीच्या वेगळ्या असतात.
मस्त असा व्ह्यू आहे हा सकाळचा मित्रांनो.
हा.
आणि हा इथे आता मंदिराकडे आम्हाला जायचं आहे, तर आता नंतर, कारण अजून उघडलं नव्हतं त्यामुळे इकडं आलो सकाळी.
किंवा नाचणी.
इथून आपण आलात की इथून आपल्याला हा कृष्णा मंदिर आहे, इथे जायला पायऱ्यातून रस्ता आहे, पायवाट. तर बघूया आपण आणखीन कसं आहे थोडक्यात कृष्ण मंदिर आपल्याला. तर खूप जुनं आहे मित्रांनो, कारण मी पहिलासुद्धा येऊन गेलेलो आहे, पहिला एक व्हिडिओ आहे. तर कारण आम्ही टू व्हीलरवर आलेलो, तर आता हे सर्व आम्ही फॅमिली ग्रुप असं बसमध्ये आलो. त्यावेळी पण थोडं आम्हाला घाईतच होतं, तर आणि एवढं काही शूटिंग त्यावेळी करताना आले. तर असं हे मंदिर आहे मित्रांनो, मस्त.
तर हे कृष्णाई मंदिर आहे ते सन अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ह्याची निर्मिती आणि बांधकाम करण्यात आलेले असे सांगतात. तर मित्रांनो याचे म्हणजे स्ट्रक्चर पाहिलं तर खूप म्हणजे जुनं आहे, पाचशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे मित्रांनो. तर पाहू शकता. आणि त्याची जी बांधणी आहे ती सुद्धा खूप सर्व जुनी आहे. आणि काही इथे पाहण्यासारखं असं आहे की वरून आपल्याला या मंदिराच्या समोरून सकाळी सूर्य उदय होतो तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो, कारण ही खाली दिसणारी ही नदी आहे मित्रांनो कृष्णाई. तर तिथेच असणारे हे मंदिर आपले कृष्णाई मंदिर, तिथून आपल्याला सूर्योदय होताना पाहण्यासारखं आहे. तर असं डोंगरामध्येच आहे मित्रांनो हे. आणि थंड वातावरणात इथे आपण महाबळेश्वरला आहेतच, तर तिथे हे मंदिर आहे. तर पाहण्यासारखं मंदिर आहे मित्रांनो. आणि त्याच्यावरती जे दगडांवर कोरीवकाम केलेलं आपण पाहू शकता. तर हे आहे मित्रांनो गायमुख. तर याच्यामध्ये आपल्याला गायच्या मुखातून पाणी येताना पाहायला मिळत आहे. तर असं म्हणजे सर्व इथे त्यावेळीचं पाचशे वर्षापूर्वीचं आजही तशाच पद्धतीने म्हणजे आपल्याला जे त्याच्या ज्या जुन्या जुन्या काही गोष्टी आहेत त्या म्हणजे आपल्याला आजही पाहायला मिळत आहेत. तर असं हे सर्व दगडांवर स्ट्रक्चर आहे. तर मित्रांनो थोडक्यात आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा याच्यात प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो खरंच म्हणजे पाहण्यासारखं आहे. आणि ह्या आपण जुन्या मंदिरांचा सुद्धा आपण पडताळणी आणि पाहणी करायलाच पाहिजे, त्यातूनच आपल्याला सर्व माहिती मिळणार आहे आणि त्यावेळीचे आपल्याला सर्व ज्ञान वगैरे त्याच्यातून मिळू शकतं काही. तर असे हे जुनं मंदिर आहे आणि महादेवांची पिंड आहे मित्रांनो. त्या मंदिराच्या आतमध्ये म्हणजे अजून लाईट वगैरे नाही, दिवाच असतो मित्रांनो. तेव्हा आधीसुद्धा आलो तेव्हा वेळीसुद्धा दिवाच होता. तर हे गायमुखातून पाणी येतो. तर ज्यावेळी जे टेक्चर जो बनवला असेल ज्यावेळी त्या कारागिरीन, तर त्या गायमुखाच्या आतून जे छिद्र आहे ते छिद्र जे त्याला किती दगड त्यावेळी फुकट गेले असतील आणि किती त्यांचा तास त्याच्यात गेले असतील ते त्याच म्हणजे घडवणाऱ्या कारागिरांना माहीत. खरंच म्हणजे आज त्या गायमुखातून जे पायपासारखं जे छेद केलेला आहे तो खरंच म्हणजे घेण्यासारखं आहे मित्रांनो. तर हे असं रेखीवपणा सर्व आहे याच्यात, कलाकृती पाहू शकता. आणि आजही हे मंदिर तशाच पद्धतीने आहे, म्हणजे काही ते डागडुजी होतानाच मित्रांनो. आणि आपल्याला सकाळून दिसणारा समोरूनच मंदिराच्या व्ह्यूज आणि म्हणजे सूर्योदय किती सुंदर वाटतो, पाहू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, हा सकाळचा सूर्योदय आणि उगम सूर्याचा होताना आपण पाहू शकता, किती सुंदर वाटतं पाहायला, प्रत्यक्ष पाहायला पाहिजे मित्रांनो. कृष्णाई मंदिर दर्शन घेतलं आणि तिथे आता महाबळेश्वर मंदिरातील सुद्धा दर्शन आमचं झालेलं आहे, कारण आतमध्ये फोटो व्हिडिओ करायला अलाउड नाही, त्यामुळं बाहेरून आपल्याला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करा, कारण इथला मी व्हिडिओ काही केला नाही, कारण आधीचा केलेला आहे मित्रांनो. तर इथून आम्ही दर्शन वगैरे केलं आणि पाच नद्यांचा उगम याने पंचगंगा या इथे सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेतलं. तो सुद्धा व्हिडिओ नाही दाखवला, कारण आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, त्यामुळे आधीचा व्हिडिओ आहेत मित्रांनो. तर आता आम्ही निघालो आहेत पुढचा प्रवास सुरुवात. एल पी स्टंट पॉईंटला आता चाललेलो आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता आपला महाबळेश्वर मंदिर, कृष्णाई मंदिर आणि पंचगंगा दर्शन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेन्टिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.